मूर्तिजापूर खत बियाणे तुटवडा ते पीक विमा प्रलंबित, शेतकऱ्यांच्या खात्यात तातडीनं पैसे जमा करण्याची मागणी, शेतकरी कर्जमुक्त व्हावा, शिवसेनेचा एल्गार. मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित प्रश्नांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज उपविभागीय अधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आलं. उपनेते तथा आमदार नितीन बापू देशमुख, जिल्हाप्रमुख गोपाल दातकर, जिल्हाप्रमुख मंगेश काळे आणि तालुका प्रमुख गजानन चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष अरविंद तायडे, शहराध्यक्ष विनायक गुलाने, उपतालुका प्रमुख बंडू पाटील जाडे आणि उपतालुका प्रमुख छबिले पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. शेतकऱ्यांच्या विविध मागण्या निवेदनात शेतकऱ्यांच्या अनेक गंभीर समस्या मांडण्यात आल्यात. प्रलंबित मदत निधी मूर्तिजापूर तालुक्यातील काही मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले असले तरी निंबा, कुरुम, हातगाव आणि जामठी या महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यात अद्यापर्यंत पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे शेतकरी मदतीपासून वंचित राहिले. खत बियाणे तुटवडा. सध्या शेतपेरणीचे दिवस सुरू असताना बाजारपेठेत खत आणि बियाणे यांचा मोठा तुटवडा जाणवतोय. शेतकऱ्यांना पेरणीसाठी आवश्यक असलेले खत बियाणे मिळत नसल्यामुळे पेरणीच्या कामात अडथळे येत आहेत. दरवर्षी पेरणीच्या सुरुवातीलाच हा तुटवडा का येतो असा प्रश्नही निवेदनातून विचारण्यात आला. मागील वर्षांचा पीक विमा देखील उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात अद्यापर्यंत जमा झालेला नाही. शेतकऱ्यांचं दुर्लक्ष आणि कर्जबाजारीपणा. शेतकऱ्यांना सातत्यानं दुर्लक्षित केलं जात असल्यामुळे ते कर्जबाजारी होत असल्याचं निवेदनात म्हटलंय. शेतकरी कर्जमुक्त व्हावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी गजानन चौधरी, विनायक गुल्हाने, अक्षय म्हसाई, सचिन तांबडे, अमोल तांबडे, राजू म्हसाई, बाळू पाटील राऊत, बाळासाहेब खांडेकर, संतोष निलेश अडतकर, फिरोजभाई चाऊस, अतुल ढोरे, बाळू राऊत, गणेश धनुरकर, अमर ठाकरे, जलालदीन शेख, गजानन देवतळे, मंगेश बाहेरकर, संतोष रुद्रकार, विलास देशमुख, मनोज गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शेतकरी मंडळी उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं शेतकऱ्यांच्या या समस्यावर तातडीनं लक्ष घालून त्यांना न्याय मिळवून देण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी विलास सावळे, मूर्तिजापूर, अकोला.
वतीने आज आम्ही सर्व समस्त शिवसैनिक SD ऑफिसला जमा झालेला आहे व चारही मंडळांचे पैसे अजूनही शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेले नाही आहे. आणि जे मागच्या वेळेस जो 1 रुपयात जो विमा निघत होता, आज या सरकारने 1100 रुपये हेक्टरप्रमाणे हे पैसे कास्तकाराकडून लूट करून राहिलेले आहेत आणि त्या पैशाची पण काही गॅरंटी नाही की तो पैसा विम्याचा हे देतील की नाही हे सरकार. त्यामुळं या सरकारचा तर आम्ही निषेध करतोच आहे व चारही मंडळाचे जे पैसे शेतकऱ्याचे जर खात्यात जमा नाही झाले तर आम्ही इथे तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन करू व अन्नत्याग उपोषण करू. हे एवढंच बोलून आमचे शेतकरी नेते तालुकाध्यक्ष अरविंद भाऊ तायडे हे तुम्हाला संबोधित करतील.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आमच्या मूर्तिजापूरचे तालुका अध्यक्ष गजानन भाऊ चौधरी यांच्या नेतृत्वात आम्ही उपविभागीय अधिकारी साहेब यांना निवेदन दिलं. निवेदनात आमच्या रास्त मागण्या आहेत आणि चारच मागण्या आहेत आणि त्या मागण्या आम्ही मंजूर व्हावं म्हणून आज उपविभागीय अधिकारी साहेबांना निवेदन दिलं. त्या मागण्यामध्ये आमची पहिली मागणी अशी आहे की जे मागच्या वर्षी जे अतिवृष्टीचे पैसे होते चार मंडळाचे, ते त्यांच्या खात्यात ताबडतोब जमा करण्यात यावे. दुसरी आमची मागणी आहे की मागच्या वेळेस जे विम्याचे पैसे मागच्या वर्षीचे जे शेतकऱ्याच्या खात्यात जमा व्हायला पाहिजे ते काही शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाले, ते जमा करण्यात यावे. तिसरी मागणी अशी आमची आहे आणि ते रास्त मागणी म्हणजे एवढी महत्त्वाची मागणी आहे की शेतकऱ्याची पेरणी चालू झाली आहे, पाऊस चालू झालेला आहे, पेरणी चालू झाली आहे, परंतु अद्यापपर्यंत शेतकऱ्याला जे बियाणं लागते, जे खत लागते, ते खत आणि बियाणे जर या आमच्या कृषी केंद्रामधून किंवा कृषी विभागामधून आम्हाला मिळत नसेल तर शेतकऱ्याचं ते आर्थिक नुकसान होणार आहे आणि त्या आर्थिक नुकसान झाल्यामुळे शेतकरी हा कर्जबाजारी होणार आहे आणि तो कर्जबाजारी झाल्यामुळे आम्ही शेतकऱ्याची कर्जमुक्ती मागतो आहे आणि ते कर्जमुक्ती आणि बाकीच्या आमच्या तीन मागण्या या आम्ही सोमवारपर्यंत त्यांना उपविभागीय अधिकारी साहेबांना सांगितलं की हे आम्हाला सोमवारपर्यंत तुम्ही मंजूर करून द्या, नाही तर आम्हाला शिवसेना स्टाईलनं आंदोलन करावं लागेल. शिवसेना ज्यावेळेस आंदोलन करेल त्यावेळेस शिवसेनेचा हिसका ज्यावेळेस यांना मिळेल त्यावेळेस ते मागण्या मंजूर होतील. म्हणून आम्ही एवढ्या मागण्या करण्यासाठी उपविभागीय अधिकारी साहेबांना निवेदन दिलं. धन्यवाद, थांबतो.
ते गजानन पाटील चौधरी तालुका प्रमुख, अरविंद भाऊ शेतकरी नेते तालुका प्रमुख, बाळासाहेब खांडेकर व सर्व पदाधिकारी आमचे शिवसेनेचे, आम्ही आज EDO साहेबांना निवेदन दिलं. त्या निवेदनात आमच्या मागण्या जो आहे किंवा जे चार मंडळाचे पैसे जमा झाले नाही ते ताबडतोब पैसे जमा करायचे आणि 50% पेरणी आटोपली नाही तर बियाणं संपलं, खत संपलं, हे काय. आणि जो 1 रुपयाचा जो विमा होता तो 1100 रुपये म्हणजे शेतकऱ्यापासून विमा देणं राहिलं, मदत करणं राहिली शेतकऱ्याला, पण शेतकऱ्यापासून वसुली करून चालू केलं आहे. 1100 रुपये हेक्टर म्हणजे शेतकऱ्यांना वसुली चालू झालं हे. आणि पुढे हे 1100 जमा करून काय गॅरंटीचे देतील नाही देतील नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.